नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मुर्शिदाबाद दंगलीचा निषेध करत परभणीत निवेदन देण्यात आले. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे दंगलीत हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सोमवार शिवप्रतिष्ठापना हिंदुस्थानच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यात दंगलखोराविरोधात कडक कारवाई करून पश्चिम बंगाल सरकार बरखास्त करावे, राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी करण्यात आली. इस्रायलच्या धर्तीवर कठोर धोरण राबविण्याचीही मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी शिवप्रतिष्ठानच्या हिंदुस्थानचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे हिंदूवरील दंगलीच्या निषेधार्थ सोमवारी परभणीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
अधिकारी परभणी यांच्यामार्फत प्रशासनाला सकल हिंदू समाज आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान परभणी यांच्यामार्फत एक निवेदन देण्यात आलेलं आहे, जे पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे तिथे अल्पसंख्याक हिंदू समाजाविरोधामध्ये जे काही दंगलीच्या घटना घडल्या आहेत आणि तिथे हिंदू समाजावर जे अत्याचार झालेले आहेत त्या प्रकरणामध्ये लक्ष घालून तिथे राष्ट्रपती राजवट लागू करावी याच्या मागणीकरिता हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तसंच एक दुसरं एक निवेदन देण्यात आलेलं आहे की संसदेमध्ये महाराणा राणा संगा यांच्या संदर्भातमध्ये जे अपशब्द वापरण्यात आलेले आहेत आणि त्यांचे जे आपले भारतीय जे हिरो आहेत त्या हिरोंचं जे अपमान केलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांच्या विरोधात एक कारवाई करण्यात यावी, अशा दोन प्रकारचे निवेदन आज प्रशासनामार्फत जिल्हाधिकारी परभणी यांना देण्यात आलेले आहे. या निवेदनाकरिता जवळपास परभणी शहरातील 17,300 नागरिकांच्या स्वाक्षरी मोहीम राबवून तेवढं सगळ्यांच्या स्वाक्षरीचं पत्र देखील प्रशासनाला दिलेलं आहे.
त्या झेंड्याकडे हा आपला भारताचा हा जो ध्वज दिसतोय हा भारताचा मित्र देश आहे. याचा जर भारतात किंवा परभणीमध्ये कुठल्या शहरामध्ये पायाखाली घेण्याचा जर प्रकार जर घडला तर आज आम्ही निवेदन दिले शासनाला की पाकिस्तानचे झेंडे आम्ही गल्लोगल्ली पायाखाली तोडू आणि याच्यानंतर जर इस्रायलचा झेंडा कोणाच्या घरापुढं पायरीखाली दिसला तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही आज सरकारकडे केलेली आहे. एवढंच सगळ्यांना कळकळीचा आम्ही विनंती करतो की हा झेंड्याचा अपमान झाला नाही पाहिजे. हा झेंड्याचा अपमान म्हणजे भारताचा अपमान आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवावं.
पश्चिम बंगालमध्ये संविधानाची जी पायमल्ली होत आहे, संविधानिक अधिकाराची भारतीय नागरिकांची पायमल्ली होत आहे आणि तेथील हिंदूंना हिंदू म्हणून जर अत्याचार सहन करावा लागत असेल तर त्या अत्याचाराविरुद्ध संविधानाची यंत्रणा कायम करण्यासाठी तिथे राष्ट्रपती शासन लागू करणं आवश्यक असून राष्ट्रपती शासन जर नाही लागू झालं तर नागरिकांचे मूलभूत अधिकार यांचा उपभोग होणे शक्य नाही. त्याकरिता आज निवेदनाद्वारे आम्ही अशी मागणी केली आहे की या ठिकाणी राष्ट्रपती शासन त्वरित लागू करून तेथील बंगाली हिंदूंना, मुर्शिदाबाद येथील हिंदूंना परत आपल्या स्वगृही जाण्यास जे संरक्षण आहे ते पुरवण्यात यावं आणि त्यांना त्यांचं जीवन पूर्ववत सुरू करण्यात जी काही आवश्यकता असेल ती प्रशासनाने त्वरित त्याबाबत कार्यवाही करावी. या मागणीसाठी दिलेली निवेदने आणि महाराणा सांगा यांच्या अपमानाबाबत दिलेले निवेदन आणि त्या संदर्भातला निषेध अशी दोन निवेदने देऊन इस्रायल संदर्भाची एक प्रतिकात्मक झेंडा या निवेदनासोबत आणला होता. त्या झेंड्याबद्दलचं मागणी त्याद्वारे अशी आहे की ज्या पद्धतीने इस्रायलने आतंकवादी शक्तींचा एक नेस्तनाबूत करण्याची जी कार्यवाही केली ती प्रक्रिया आदर्शवत समजून भारतीय प्रशासनाने तशीच प्रक्रिया राबवावी अशी ही मागणी या निवेदनाद्वारे आम्ही केलेली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.